राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपलं marathwada असं आहे ना की या मराठवाड्यामध्ये नेहमी म्हणजे दरवर्षी पावसाच्या प्रमाणामध्ये कमी पडल्यामुळं त्या ठिकाणी दुष्काळ असतो. परंतु यावर्षी शेतकऱ्यांचं दुर्दैव म्हणा, दरवर्षी शेतकरी पावसाची वाट बघतो, परंतु यावेळेला इतकं पावसाने थैमान मांडलं की अख्ख्या मराठवाड्यातला शेतकरी हा रस्त्यावरती आला. त्याच्या शेतामध्ये असणारी उभी पिकं ही जमीनदोस्त झाली. काही ठिकाणी तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला की त्या ठिकाणी असणाऱ्या शेतीमधली जी काही जमीन माती आहे ही माती देखील राहिली नाही, अख्खीच्या अख्खी खडकं दिसायला लागली. मित्रांनो, हा परतीचा पाऊस म्हटला जातोय, परंतु या परतीच्या पावसाने बऱ्याच शेतकऱ्यांच्या कुटुंबांची घरच्या घरं उद्ध्वस्त केलेली आहेत. आणि अशा वेळेला आपण पंजाबमध्ये बघत असेल, ज्या ज्या वेळेला या राज्यावरती, देशातल्या शेतकऱ्यांवरती अशा प्रकारच्या पूरस्थितीमध्ये प म्हणजे परिस्थिती येते, त्यावेळेला तिथलं सरकार ठामपणे तिथल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहतं. आपल्या राज्यातलं देखील सरकार उभं राहिलं आहे, मी नाही असं म्हणत नाही. सरकारने मदत जाहीर केलेली आहे, पंचनामे सुरू आहेत, परंतु या पंचनाम्यामधून शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा आक्रोश अजून वाढलेला आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. पंचनामे करण्याचे देखील काही निर्देश आहेत, कशाचा पंचनामा करायचा, कशाचा नाही करायचा. पाठीमागच्या वेळेला माणिकराव कोकाटे कृषी मंत्री असताना याच सगळ्या प्रकारावरनं वाद झालेला आणि परिणामानंतर प्र माणिकराव कोकाटेंना आपल्या कृषी मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तो दोन हजार तेवीसचा जो कायदा आहे त्या कायद्यानं ठरवले की शेतकऱ्यांच्या या या गोष्टींचा आपल्याला पंचनामा करता येईल, अशा अशा गोष्टींमध्ये आपल्याला त्यांना मदत देता येईल. आणि त्या कायद्यानुसार असं सांगण्यात येतं आहे की जे काही नुकसान भरपाई नुकसान झालं आहे त्याचं फक्त तेहतीस टक्के फक्त आपण सरकार भरपाई देऊ शकतं. हा जुना कायदा आहे दोन हजार तेवीसचा, परंतु तुम्हा आम्हाला समजून घेण्याची ही गोष्ट आहे की दोन हजार तेवीस आणि आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, प्रत्येक गोष्ट महाग झाली, मग शेतकऱ्यांना मदत करायची गोष्ट का नाही महाग झाली हो? आज शेतकरी टाहो फोडतोय, त्याच्या हातातोंडाला आलेला घास हा पाण्यासोबत वाहून गेलेला आहे. काही व्हिडिओ बघितलं ना मन सुन्न होऊन जाते. गोट्यामध्ये बांधलेली जनावरं बांधलेल्या जागेवरती त्यांनी जीव सोडलाय. अनंत असंख्य शेतकऱ्यांच्या जनावरां ज्याच्यावरती त्यांचा रोजीरोटी चालतो, अशी जनावरं दारांमध्ये पडलेले आहेत. आजही आजही बऱ्याच लोकांच्या घरामधलं पाणी अजून गेलेलं नाही आहे. सरकारने मदत किती केली तुम्हाला ते सांगतो. केले, मला वाटतं की ही वेळ ती राजकारण करण्याची नाही आहे किंवा ही वेळ एकमेकांवर टीका करण्याची नाही आहे, परंतु ज्या सरकारमधले मंत्री एकवीस एकवीस लाख रुपयांचे बेड जर झोपायसाठी घेत असतील तर त्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने किती मोठी मदत करायला हवी होती आणि किती केली हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या कुठल्या वा भागाला सरकारने निधी दिला ते समजून घ्या. सरकारने मंगळवारी काढलेल्या शासन निर्णयानुसार विदर्भ असतील, विदर्भातील अमरावती विभागात सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना जवळपास पाचशे पासष्ट कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. आता यामध्ये हे सगळे करोडोंमध्ये आणि कोटींमध्ये नंबर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की या विभागाला जास्त मदत मिळाली, पण तुम्ही जर त्या शेतकऱ्यांची संख्या आणि मिळालेली मदत यांचं जर गणित केलं तर एका शेतकऱ्याला किती रुपये मदत मिळाली याचा तुम्हाला सरळ सरळ उभं आकडा नम समोर येईल. नागपूर विभागामध्ये सदतीस हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांना तेवीस कोटी रुपये दिले, तर पुणे विभागामध्ये सर्वात कमी नुकसान झालं आहे. विभागात केवळ कोल्हापूर जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांना सुमारे चौदा कोटी रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वात जास्त शेतीचे नुकसान झाले असून तब्बल दहा लाख पस्तीस हजार शेतकरी या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये बाधित झालेले आहेत आणि त्यांना सातशे एकवीस कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. दहा लाख पस्तीस हजार शेतकरी डिवाइड बाय सातशे एकवीस कोटी, ह्यातनं एका शेतकऱ्याला किती मदत मिळाली तुमच्यासमोर उदाहरण येईल. सगळ्यात जास्त बाधित झालेला जिल्हा कुठला असेल तर तो लातूर आहे. त्याच्यामध्ये तीन लाख ऐंशी हजार इतके शेतकरी बाधित झालेले आहेत. त्याचप्रमाणे हिंगोली, बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये बाधित शेतकऱ्यांचा आकडाही मोठा आहे. नाशिक विभागामध्ये सतरा हजार दोनशे बत्तीस शेतकऱ्यांना आतापर्यंत नऊ कोटी शहाऐंशी लाख रुपयांची मदत जाहीर झालेली. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा जर आपण नंबर काढले, आकडे काढले, आकडेवारी जर बघितली तर एका शेतकऱ्याला तीन हजार, चार हजार, साडेचार हजार, पाच हजार इतकी नुकसान भरपाई ही मिळालेली. ज्या ठिकाणी लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे, उभ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी जमिनीमध्ये माती देखील राहिलेली नाही आहे, खडकं फक्त दिसत आहेत त्या जमिनीमध्ये, इतका मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पूर आला, पाणी जमा झाला आणि त्या पाण्यासोबत ती माती देखील निघून गेली. पाठीमागच्या वेळेला माणिकराव कोकाटेंनी सांगितलं की आम्ही तुमच्या ढेकळांचं पंचनामा करायचे का? या वेळेला ते ढेकळं देखील पावसाने शेतकऱ्यांच्या पदरामध्ये ठेवली नाहीत. आताचे मंत्री असं म्हणू शकतात की आम्ही उद्या त्या खडकांचे पंचनामे करायचे का? पण प्रश्न इथं असाच आहे की जर त्या ठिकाणी फक्त खडूक राहिला असेल तर पुन्हा पिकवण्यासाठी त्या ठिकाणी माती शेतकऱ्यांनी आणायची कुठून? राज्य सरकारने ह्या गोष्टी सगळ्या समजून घेतल्या पाहिजेत की ही सगळी गोष्ट चा तात्पुरती किंवा तुटपुंजी मदत करण्यासाठी नाही आहे.
इथं मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारचा निधी आला पाहिजे. वाईट आणि दुर्दैवी मला या गोष्टीत वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये marathwada विभागामध्ये पूरस्थिती प्रमा परिस्थिती झाली आणि मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री पोचा यांना पोचायला अठ्ठेचाळीस तास लागतात त्या ठिकाणी. आजही देवेंद्र फडणवीस सोलापूर दौऱ्यावरती असताना, माढ्यामध्ये असताना त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, आमचं सरकार मदत करतंय, हे करतंय, ते करतंय, परंतु केंद्र सरकारकडनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये मदत आली पाहिजे होती. माझं राज्य सरकार काय करेल नाही करेल आपल्याला त्याच्यावरती भरोसा नाही. जे करेल ते शेतकऱ्यांनी पदरात पाडून घ्यावं, कारण इतकं मोठं नुकसान झालेलं आहे, इतकं मोठं आबाळ फाटलं आहे की त्याला आपल्याला ठिगळं लावता येणार, ठिगळं देखील किती लावायचे हा प्रश्न पडला आहे. तमाम महाराष्ट्रातील सगळ्यांना एकच विनंती, हात जोडून विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला पूर्ण लॉकडाऊनमध्ये सांभाळलं, शेतकरी जर लॉकडाऊनमध्ये घरात बसला असता तर तुम्ही आम्ही जगलो कसा असतो. लॉकडाऊनचाच पार्ट सोडून द्या, आजपर्यंत आणि इथून पुढेही जे आपल्याला जगवणार आहे तो शेतकरी, आणि तो शेतकरी जर जगला नाही तर आपण कुठून जगणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी जगला पाहिजे म्हणून आज प्रत्येकाची, राज्य सरकार काय करेल त्याची तर गोष्ट वेगळीच आहे, परंतु तुमच्या आमच्यासारख्यांची देखील प्रत्येकाची गरज आहे की आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ती मदत मिळवणं किंवा मिळणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या प्रत्येकाकडून जे जितकं काही शक्य असेल तितकं शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा, कारण आज जर शेतकरी हारला तर भविष्यामध्ये तो कधीही उभा राहणार नाही. मला वाटतं की जे आमदार, खासदार, नगरसेवक आहेत, ते आजी आहेत, माजी आहेत, या सगळ्यांनी आपले बंगले, आपल्या घरा घरातले जे तिजोरे आहेत ह्या उघडण्याची गरज आहे. आजपर्यंत तुम्ही या महाराष्ट्राला लुटून प्रचंड कमवली, प्रचंड माया जमवली, आज त्यातला थोडी का होईना फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही प्रत्येकाने शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरणं, मदत घेऊन उतरणं फार गरजेचं आहे. काही लोक फक्त फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी त्या ठिकाणी जात आहेत, दौरे करतायत. मी मगाशी एक व्हिडिओ बघत होतो, मी नाव नाही घेणार त्या मंत्र्याचं, परंतु त्या मंत्र्यानं त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला आहे, सोशल मीडियावरती टाकला आहे की आमच्या पद्धती, आमच्याकडनं कशा प्रकारचे मदतीचा आम्ही ओघ सुरू केला आहे. आपण ज्या पद्धतीनं या रा महाराष्ट्रातल्या लोकांना लुडबाडले, लुबाडले, त्यांचं लाटलंय सगळं, त्या पद्धतीनं तुम्ही जे टेम्पो दाखवताय छोटे छोटे, त्याच्यापेक्षा छोटे हत्ती घेऊन जायचे ना आपले, ते तीन चाकाचे असतात ते. अरे लाजा वाटल्या पाहिजे. ज्या वेळेला आमच्या कोकणामध्ये, कोल्हापूरमध्ये पूर आला त्यावेळेला मोठमोठे ट्रक भरून याच मराठवाड्यांनी मदत पाठवली होती, आणि तुम्ही मंत्री असताना त्यातले तर अर्धे टेम्पो हे मोकळे दिसत आहेत.
ट्रक भरून मदत पाठवायचं सोडून तुम्ही ते छोटे छोटे छो छोटे हत्ती असतात त्याची लाईन लावले, त्याचे व्हिडिओ बनवताय आणि फुकटची प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करताय. ही वेळ आहे का ती प्रसिद्धी मिळवण्याची? प्रत्येक आमदारांनी आणि मंत्र्यांनी, नगरसेवकांनी, ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत महाराष्ट्राचं लुटून खाल्लेलं आहे, त्याच्यामध्ये सरकारी अधिकारी देखील असतील, या सगळ्यांनी आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपण पुढं आलं पाहिजे. जे मोठमोठ्या कंपन्या आहेत या महाराष्ट्रामध्ये मोठ्या झाल्या, ज्यांना ज्यांना वाटत असेल की माझ्या घरामध्ये येणाऱ्या शेतकऱ्याची रोटी आहे, त्या रोटीमुळे माझं पोट भरतंय, त्या प्रत्येक कंपन्यावाल्यांनी, मोठमोठ्या उद्योजकांनी आज शेतकऱ्यांसाठी पुढे येण्याची गरज आहे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, जितकं शक्य होईल. आता ही मदत कुणाला करायची, कसं करायचं हे तुमची तुम्ही बघा, कारण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर तुम्ही मदत केली तर त्या मुख्यमंत्री सहायता निधीतून किती पैसे शेतकऱ्यांच्या वा द- दारात जातील, वाटेला जातील आणि किती पैसे शेतकऱ्यांना देता देता ह्या मधल्या दलालांच्या खिशात जातील हे सांगता येत नाही. त्यामुळं चांगली एखादी संस्था बघून त्या संस्था जी शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे काम करत असेल अशा संस्थेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या किंवा गावाच्या गावात तुम्हाला जर दत्तक घेता आली तर दत्तक घ्या. त्या गावामधल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले त्यांना भरपाई करायचा प्रयत्न करा. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या मार्गाने तुम्हाला शक्य होईल तेवढी मदत करा. एवढी आपल्या सर्वांना हात हात जोडून विनंती करतो, कारण शेतकरी जर वाचला तर आपलं भविष्य, शेतकरी जर हवालदिल झाला आणि त्यांनी उद्या शेती करायचं सोडून दिलं, तो जर जगला नाही तर मग मात्र आपल्या सगळ्यांवरती फार मोठी नामुष्की येणार आहे आणि परिणाम त्याचे फार भयानक होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा माझी हात जोडून तीच विनंती आहे, व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकपर्यंत प्रत्येकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि मदतीचं ज्या पद्धतीनं पावसाचा पूर आला, निसर्गाने पूर आणला, त्या पद्धतीनं मानवानं देखील मदतीचा पूर हा मराठवाड्यापर्यंत पोहोचवला पाहिजे आणि त्या पुरातून मराठवाड्याला सावरलं पाहिजे, एवढीच आपल्या सर्वांसमोर विनंती आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.